नमस्कार, स्वयंपाकघर Nilima Kitchenमध्ये आज आपण पारंपरिक अगदी जुनी अशी एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे उकडलेले बोरं किंवा आमच्याकडे याला खानदेशामध्ये बोरानी म्हणून ओळखलं जातं. आज आपण अगदी परफेक्ट अशी अगदी सोप्या पद्धतीने बोरानी कशी बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी सुकलेले अर्धा वाटी बोरं घेतले. त्यानंतर ह्या बोरांमध्ये आपण पाणी घालून कमीत कमी अर्धा ते एक तास आपण हे बोरं आता भिजवून घेणार आहोत. जेवढे अगदी छान मऊ बोरं आपले तयार होते तेवढी बोरानी खायला मजा येते. जर आपल्याकडे जास्ती वेळ असेल तर एक ते दीड तास भिजवून घेतलं तरी काही हरकत नाही. तर अर्धा तासानंतर अगदी परफेक्ट असे आपले बोरं मऊसूत असे तयार झाले. लगेच हे बोरांना आपण पुन्हा आणखी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून बोरांवरती जी बसलेली धूळ असेल किंवा त्याच्यातली संपूर्ण घाण हे निघून जाईल. तर त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे नितळून घेतले. साईडला लगेच आपण गॅसवरती एक कढई गरम करून घ्यायची. कढई गरम केल्यानंतर लगेच आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी आपण गरम करून घेणार आहोत. यापेक्षा जास्ती पाणीही टाकलं तरी काही हरकत नाही, फक्त आपल्याला जास्ती वेळ त्याला उकडून घ्यावं लागेल, म्हणून अगदी बेताचं पाणी आपण यामध्ये गरम करून घेणार आहोत. तर त्यानंतर लगेच आपण अंदाजाने यामध्ये आता गूळ हा घालणार आहोत. जेवढे आपण बोर घेतले तेवढेच बो-, जर अंदाज तुम्हाला कळत नसेल तर जेवढे बोर घेतले तेवढेच आपण इथं बारीक किसून घेतलेला गूळ हा वापरा. तर आता आपण हा गूळ मंद आचेवरती विरघळून घेणार आहोत. याचा, अ, अगदी छान असा पाक तयार करून घेणार आहोत. अगदी एक तारी दोन तारी असा अजिबात आपल्याला पाक वगैरे करून घ्यायचा नाही, फक्त गूळ विरघळेपर्यंत आणि थोडीशी उकळी येईपर्यंत आपण याचा पाक तयार करून घ्यायचा. आता आपला पाक हा तयार करून झालाय. लगेच आपण ज्या पातेलीमध्ये बोरं आपण भिजून घेतले होते त्याच पाक, पाक हा टाकून घेणार आहोत. यामुळे आपण, अ, पाक हा गाळून घेतलाय, जेणेकरून पाकातली घाण ही बोराणीमध्ये जाणार नाही. डायरेक्टली तुम्ही त्याच पाकामध्ये बोर टाकले तरी काही हरकत नाही. तर आता आपण याच्यामध्ये पाक हे टाकून घेतले. पाक टाकल्यानंतर लगेच ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर लगेच मंद आचेवरती पाक हा अगदी छान घट्टसर होईपर्यंत आणि बोराचे अगदी छान टंप फुगेपर्यंत आपण याला आता शिजवून घेणार आहोत. जेवढे आपले बोर अगदी परफेक्ट आतपर्यंत शिजतील तेवढी जी बोरानी असते खाताना खूप अशी मजा येते. छान हा आपण जर तुम्हाला असे बोरं शिजलेले कळत नसेल तर आपला जो पाक आहे तो अगदी छान घट्टसर होऊ द्या, तो तिथपर्यंत आपण याला आता शिजवून घ्यायचा. मंद आचेवरती फक्त मी आता चार ते पाच मिनिटं याला शिजवून घेतले तर अगदी परफेक्ट अशी आपली आंबट गोड अशी बोरानी आणि अगदी भरपूर दिवस टिकणारी अशी ही बोरानी तयार होते. आवडले रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्यावेळेस आपल्याला मधल्या वेळेमध्ये काहीतरी असं आंबट गोड खावंसं वाटत असेल तर जर आपण अशा पद्धतीने घरामध्ये बोरानी करून ठेवलेली असेल तर त्यावेळेस आपण अगदी सहज पिक्चर बघताना किंवा इतर वेळेस आपण अगदी छान अशी आपण लगेचच खाऊन घेऊ शकतो. जर आपल्याला कुठेतरी ट्रिपला जायचं आहे, गावाला जाताना देखील आपण ही बोरानी नेली तरी अजिबात तिला बुरशी येत नाही, खराब वगैरे होत नाही. अगदी भरपूर दिवस ही बोरानी अगदी छान अशी तशीच्या तशी ही राहते. अगदी परफेक्ट अशी पारंपरिक पद्धतीची खानदेशी स्पेशल अशी बोरानी ही तयार झाली.